मित्रांनो, 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू झालाय आणि 5 डिसेंबरपासून मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताला सुरुवात झाली. यंदा 4 गुरुवार असणार आहेत. आपल्या इच्छापूर्तीसाठी आणि आपल्या घरातील दुःख कष्ट दूर होण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यातील फक्त 3 गुरुवारी अत्यंत प्रभावी असा एक उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. हा उपाय खूप साधा आणि सोपा आहे. तो कसा करावा, शिवाय मार्गशीर्ष गुरुवारी करायचे काही खास उपाय आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत, ज्यामुळे आपली इच्छापूर्ती तर होईलच, शिवाय आपल्या घरावर धनाचा वर्षावही नक्कीच होण्यास मदत मिळू शकते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मार्गशीर्ष महिन्यात देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते अशी धार्मिक श्रद्धा आहे. असं म्हटलं जातं की या महिन्यातील एखाद्या गुरुवारी देवी लक्ष्मी त्या व्यक्तीच्या घरी जाते ज्याचं घर स्वच्छ आणि पवित्र असतं. ज्या कुटुंबात आनंद आणि चांगलं वातावरण असतं अशा कुटुंबातच माता लक्ष्मी प्रवेश करते. अशा या दिवशी घरात स्वच्छता ठेवावी. यासोबतच आपल्या घराचे मुख्यद्वार आणि अंगण याशिवाय देवघर अगदी स्वच्छ आणि नीटनेटके ठेवावे. रांगोळी काढावी, दिवे लावावेत, यामुळे सुद्धा देवी लक्ष्मी प्रसन्न होते. शिवाय मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी घराच्या मुख्य दरवाजाजवळ देवी लक्ष्मीच्या पावलांचे ठसे आवर्जून काढावेत. हे अत्यंत शुभ मानले जातं. यामुळे आपल्या घरामध्ये धनाची देवी लक्ष्मी वास करते असंही सांगितलं जातं. देवी लक्ष्मी नारायणाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी महालक्ष्मी व्रताची स्थापना केली जाते. शिवाय चौथ्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन सुद्धा केलं जातं. अशातच मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी करायचा एक प्रभावी उपाय आज आपण बघणार आहोत, जो अगदी साधा आणि सोपा आहे. यामुळे इच्छापूर्ती तर होतेच, शिवाय आपल्या घरात सुख समृद्धी ऐश्वर्य नांदतं आणि घरात कधीही पैशाची कमतरता राहत नाही असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. त्यामुळे हा उपाय सलग 3 गुरुवार करावा. मार्गशीर्ष महिन्याचा एक गुरुवार तर झालेला आहे, मात्र आता मार्गशीर्ष महिन्यात 3 गुरुवार उरलेले आहेत. या येणाऱ्या 3 सलग गुरुवारी तुम्ही जर हा उपाय केलात तर नक्कीच तुम्हालाही हा अनुभव घेता येऊ शकतो. मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताबरोबरच हा उपाय केला जाऊ शकतो. हा उपाय कसा करावा आणि यासाठी कोणतं साहित्य लागणार आहे, तर गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करावं आणि घर स्वच्छ करून पुसून घ्यावं. गुरुवारची पूजा मांडावी. माता लक्ष्मीची पूजा करून मातेला गुलाबाचं फूल म्हणजे लाल फूल, खडी साखरेचा नैवेद्य किंवा दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करावा. शक्य होईल तेवढा वेळ महालक्ष्मीच्या कोणत्याही एका मंत्राचा जप करावा. त्यासोबतच गुरुवार हा भगवान श्री हरिविष्णूंना देखील समर्पित आहे, म्हणून या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंचीही पूजा करावी. ही पूजा करताना हा उपाय केला जाऊ शकतो. याचबरोबर भगवान श्री हरिविष्णूंची सेवा ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असते, त्यामुळे आपल्याला या दिवशी गुरुवारच्या पूजेबरोबरच भगवान श्री हरिविष्णूंची पूजा सुद्धा करायची आहे.
हा उपाय करण्यासाठी आपल्याला 21, 51 किंवा 108 हळकुंड लागणार आहेत. हे हळकुंड अखंड असावेत आणि स्वच्छ असावेत, कुठेही कीड वगैरे लागलेली नसावे असे हळकुंड घ्यावे. आपली जशी इच्छा असेल त्याप्रमाणे हे हळकुंड घ्यावेत. एका वाटीमध्ये थोडीशी हळद आणि पाणी यांचं मिश्रण एकत्र करून घ्यावं. या मिश्रणाने प्रत्येक हळकुंडावरती एक मंत्र लिहावा. मंत्र पुढीलप्रमाणे, नमः बृहस्पते नमः. एका हळकुंडावरती एक मंत्र, असे जेवढे हळकुंड असेल तेवढे असे मंत्र लिहावेत. हा मंत्र हळकुंडावर लिहायला जमला नाही तर पांढऱ्या कागदावर या मिश्रणाने संपूर्ण हळकुंडाच्या संख्येत मंत्र लिहावेत आणि प्रत्येक हळकुंडावर हा मंत्राचा कागद गुंडाळावा. याचबरोबर एका कागदावर आपली इच्छा थोडक्यात लिहून एका पिवळ्या रंगाच्या धाग्याने त्याची माळ तयार करावी. जर आपल्याकडे पिवळ्या रंगाचा धागा नसेल तर पांढऱ्या धागाला हळदीनं पिवळा करून घ्यावा आणि ही 21 किंवा 11 हळकुंडाची किंवा जेवढे हळकुंड घेतले असतील त्याची आणि इच्छा लिहिलेल्या कागदाची पिवळ्या दोऱ्याने एक माळ तयार करावी. ही माळ भगवान श्री हरिविष्णूंच्या फोटोला किंवा मूर्तीला अर्पण करावी. यावेळी आपली इच्छा मनोभावे सांगावी आणि भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करावं. भगवान श्री हरिविष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय आणि माता लक्ष्मीच्या कोणत्याही एका मंत्राचा जप करावा. आपल्याकडे भगवान श्री हरिविष्णूंची मूर्ती किंवा फोटो नसेल तर आपण कृष्णाच्या मूर्तीला किंवा प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीला देखील ही माळ अर्पण करू शकता असंही सांगितलं जातं. आणि ही संपूर्ण सेवा किंवा हा उपाय करताना, माळ अर्पण करताना सुद्धा सातत्याने नमो बृहस्पते नमः किंवा ओम नमो भगवते नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर भगवान श्री हरिविष्णूंना नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्यावरती तुळशीची पानं आवर्जून ठेवावी. तर असा हा साधा आणि सोपा उपाय आहे. सलग मार्गशीर्ष महिन्यातील 3 गुरुवारी हा उपाय करावा. प्रत्येक गुरुवारी एक वेगळी माळ तयार करून भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण करावी. त्यानंतर या माळा विसर्जित कराव्यात. या साध्या आणि सोप्या उपायामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि आपले सर्व कामही मार्गी लागतात असं सांगितलं जातं. हातामध्ये पैसाही टिकून राहतो, आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश प्राप्ती होते. या उपायाने नक्कीच हे अनुभव आपल्याला घेता येऊ शकतात, कारण हे अनुभव अनेक जणांनी अनुभवले असल्याचं सांगितलं जात आहे. कारण प्रत्येक व्यक्ती हा मेहनत करतो, मात्र इच्छित तसं फळ प्राप्त होत नाही. कारण आपल्या कष्टाला, मेहनतीला आपल्या नशिबाची, भाग्याची साथ मिळावी यासाठीच असे छोटे मोठे उपाय केले जातात. तर आधी सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष गुरुवारला 5 डिसेंबरपासून सुरुवात झाली. आता येणाऱ्या 3 गुरुवारी हा उपाय नक्कीच केला जाऊ शकतो, ज्याचे इच्छित फळ तुम्हालाही नक्कीच प्राप्त होऊ शकतात. हा उपाय खूप साधा आणि सोपा आहे. यामुळे आपल्या अडचणी तर दूर होईलच, त्याचबरोबर धनाचा वर्षावही तुमच्यावर होऊ शकतो. हा अनुभव शेअर करायला मात्र विसरू नका. तुम्ही सुद्धा इच्छापूर्तीसाठी मार्गशीर्ष गुरुवारी अशा प्रकारचे काही उपाय करताय का आणि तुम्हाला त्याचे काय अनुभव आलेत कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.